नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या राज्यातील 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना उर्वरित खरीप हंगाम 2023चा 75% पीक विम्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप लवकरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे 10 जिल्हे कोणते आहेत, या 10 जिल्ह्यातील संपूर्ण आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप होणार, कोण्या पिकासाठी होणार, हेक्टरी किती रुपये रक्कम त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वप्रथम 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होईल आणि त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये 75% पीक विमासुद्धा विमा कंपनी व सरकारच्या जे काही अंतिम आणेवारी असते जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याची संपूर्ण आकडेवारी जर बघण्याचा प्रयत्न केला तर हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी म्हणजेच 49.25 आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील या तालुक्यातील 152 गावातील शेतकऱ्यांचा 75% पीक विम्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. याचबरोबर सेनगाव तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 49.53 पैसे, कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची अंतिम आणेवारी 44.89 पैसे, याचबरोबर वसमत तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, याचबरोबर औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 47.70 पैसे. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील 88 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अर्धापूर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, कंधार तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, लोहा तालुक्यातील 127 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, भोकर तालुक्यातील 77 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मुदखेड तालुक्यातील 55 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, हदगाव तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, हिमायतनगर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, याचबरोबर किनवट तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, माहूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 48, देगलूर 108 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, याचबरोबर मुखेड तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, याचबरोबर बिलोली तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी जवळपास 47 पैसे, याचबरोबर नायगाव 48, धर्माबाद 49 व उमरी 49 आणि अशा एकूण नांदेड जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. तिसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्याची 48, तुळजापूर 48, उमरगा 48.30 पैसे, लोहारा 47, भूम 47, परांडा 47, कळंब 47 आणि शेवटचा तालुका वाशी 46. अशा प्रकारे धाराशिव जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 11 तालुक्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये <clears throat> Beed तालुक्याची 45, आष्टी 46, पाटोदा 47, वडवणी 47, शिरूर कासार 45, गेवराई 47, आंबेजोगाई 46, केज 47, माजलगाव 46, धारूर 45 आणि परळी वैजनाथ 47 पैसे आणि एकूण बीड जिल्ह्यातील 11ही तालुक्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे या सर्व बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी म्हणजेच 47 पैसे, पैठण 46, फुलंब्री 46, वैजापूर 43, गंगापूर 45, खुलताबाद 48, याचबरोबर सिल्लोड 42, कन्नड 46, सोयगाव 42 अशा प्रकारची अंतिम आणेवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आलेली आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना, पात्र असलेल्या सर्व शेतकरी बांधवांना 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे, कारण की जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील जालना तालुक्याची अंतिम आणेवारी 47 पैसे, बदनापूर 45, भोकरदन 44, याचबरोबर जाफराबाद 48, परतूर 47, मंठा 46, याचबरोबर पुढचा तालुका अंबड 49, याचबरोबर घनसावंगी 48 पैसे आणि अशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी म्हणजे जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर उर्वरित 75% पीक विम्याचं वाटपसुद्धा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे, कारण की लातूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे, ज्यामध्ये लातूर तालुका 47, औसा 48, याचबरोबर रेणापूर 46, उदगीर 43, जळकोट 47, अहमदपूर 47, चाकूर 46, निलंगा 47, देवणी 47 आणि शिरूर अनंतपाळ 47 पैसे. आणि मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे, ज्यामध्ये परभणी तालुक्याची 46 पैसे अंतिम आणेवारी, गंगाखेड 47, पूर्णा 48, पालम 48, पाथरी 46, सोनपेठ 48, याचबरोबर मानवत 48, सेलू 48, जिंतूर 48 अशा प्रकारे संपूर्ण परभणी जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. मित्रांनो, हा झाला मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा भाग, परंतु आता आपण पुढचे 2 जिल्हे बघणार आहोत. ही 8 जिल्ह्याची अंतिम आणेवारी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारीसुद्धा 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पिकाचं वाटप होणार आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये नांदुरा तालुक्याची 44, जळगाव जामोद 45, मलकापूर 46, बुलढाणा 47, मेहकर 47, खामगाव 47, सेगाव 47, मोताळा 47, याचबरोबर संग्रामपूर 47, चिखली 48, याचबरोबर देऊळगाव राजा 48, लोणार 48, सिंदखेड राजा 48 आणि एकूण बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. आणि शेवटचा जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील 131 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मालेगाव 49, याचबरोबर रिसोड 47, मंगरुळपीर 47, कारंजा 48, मानोरा 48 आणि एकूण वाशिम जिल्ह्यातील 793 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे काढलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या राज्यातील या 10 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे, कारण की पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट आली असल्यामुळे या सर्व जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. म्हणजे खर्च जास्त झालेला आहे, उत्पन्न कमी झालेले आहे. अशाच पद्धतीमध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना द्यावा, 75% उर्वरित जे काही राहिलेलं अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.